मागच्या 15 दिवसापासून संपूर्ण पैठण तालुक्यात केवळ एकच विषय चर्चेला जात आहे, तो म्हणजे संत एकनाथ सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सचिन घायाळ यांचा होणारा राजकारणातील प्रवेश. सचिन घायाळ हे 15 सप्टेंबर रोजी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेत प्रवेश करणार आहेत आणि यासाठी शिवसेना पक्षाचे पक्षप्रमुख स्वतः संत एकनाथ सहकारी साखर कारखान्यावर येणार असून यासाठी संत एकनाथ सहकारी साखर कारखाना व्यवस्थापन व सचिन घायाळ मित्रमंडळाच्या वतीने जय्यत तयारी करण्यात आली आहे. या कार्यक्रमासाठी स्वतः उबाठा सेना प्रमुख उद्धव ठाकरे येत असल्याने व कारखाना परिसरात त्यांचा संवाद मेळावा होणार असून यासाठी कारखाना परिसरात भव्य असे वॉटरप्रूफ मंडप उभारण्यात येत आहे. यावेळी उबाठा सेना प्रमुख उद्धव ठाकरे यांच्या हस्ते 5000 टन गाळप क्षमता असलेला नवीन युनिट, 20 मेगावॅट निर्मिती प्रोजेक्ट, खत प्रकल्प, इथेनॉल प्रकल्प, सोलर प्रकल्प, सीएनजी बायो प्रकल्प आदी युनिटचे उद्घाटन करण्यात येणार आहे. दरम्यान संत एकनाथ सहकारी साखर कारखान्याच्या या कार्यक्रमाची चर्चा संपूर्ण तालुक्यात असून सचिन घायाळ हे स्वतः मागच्या 8 दिवसापासून संपूर्ण तालुक्यात पत्रिका वाटप करत आहेत आणि पत्रिका वाटप करत असताना तालुक्यातील सर्व नागरिकांच्या वतीने त्यांना उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत आहे. प्रतिष्ठान वार्ता न्यूजसाठी मी चंदन लक्कडहार, पैठण.